नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातील सर्व शाळांना मंगळवारी सुट्टी जाहीर. प्रादेशिक हवामान केंद्राने जिल्ह्यात नऊ जुलै रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला असल्याने जिल्ह्यातील बारावीपर्यंतच्या सर्व शाळांना नऊ जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी निर्गमित केले आहेत. अतिवृष्टीमुळे कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये तसेच आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊन त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता जिल्ह्यातील बारावीपर्यंतच्या सर्व शाळांना मंगळवारी सुट्टी राहील. तथापि या कालावधीत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत शाळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचे कामकाज करावे असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. नागरिकांनी सावधानता बाळगावी, धबधब्याच्या ठिकाणी पर्यटनासाठी जाऊ नये, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले आहे. Bureau report, N Marathi news.